अन्वा येथील मंदिराची विटंबना करणाऱ्यास पोलिसांनी 24 तासात ठोकल्या बेड्या. भोकरदन तालुक्यातील अन्वा येथील हेमाडपंथी मंदिरामध्ये सलग 2 दिवस मांसाचे तुकडे आणून देवतांची विटंबना केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. सदरील या घटनेमध्ये पोलिसांनी वेगवान चक्रे फिरवत विटंबना करणाऱ्यास 24 तासात अटक केली आहे. नेमणूक या ठिकाणी नेमणूक केलेले कृष्णा रामा सोनवणे, राहणार उंडणगाव, यांच्या फिर्यादीवरून पारध पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर विटंबना करण्याची घटना अतिशय गंभीर असल्यामुळं जनभावना तीव्र झाल्यामुळं पोलिसांनी समय सूचकता राखून या घटनेच्या तपासाची चक्र वेगवान फिरवली. सदरील गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅब एक्सपर्ट तसेच डॉग स्क्वॉड यांना पाचारण करून तपासकामी मांस व हाडाचे तुकडे जप्त करण्यात आले होते. सदरील गुन्ह्यामध्ये तपासाअंती CCTV फुटेजमध्ये असलेले DVR जप्त करून फुटेजची पाहणी केली असता त्यामध्ये नंदकिशोर सुरेश वडगावकर, वयवर्ष 38, राहणार अन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हा या हेमाडपंथी मंदिराच्या आजूबाजूला फिरत असल्याचा संशय येत असल्यामुळे ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यांनी सदरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीला इतर काही साथीदार आहे काय याबाबत पारध पोलीस तपास करीत आहेत. तसेच सोशल मीडियावर समाजविरोधी क्लिप सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्यावर कठोर कारवाई करणार असल्याचे संतोष माने यांनी सांगितले आहे. या गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्याची तपासकामी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने. यामध्ये आरोपीचे घर हे मंदिराशेजारी होते. मंदिराशेजारी पुरातन विभाग याला घर बांधू देत नसल्यामुळं यांनी हे कृत्य केल्याचं या ठिकाणी आरोपीने सांगितलेलं आहे. यामध्ये या आरोपीच्या पाठीमागील मास्टरमाइंड कोण आहेत, तसेच याला साथीदार कोण आहेत याचा तपास होणं गरजेचे आहे आणि साथीदारांना अटक करणे गरजेचं आहे. आरोपीच्या पाठीमागील मास्टरमाइंड कोण आहेत याचा खरं तर तपास होणं गरजेचं आहे. या ठिकाणी हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी परिस्थिती निर्माण कोणी केली याचा तपास होणं गरजेचं आहे.
मी API Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक 21/9/2025 रोजी अपराध क्रमांक 228/25 कलम 298 BNS भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, API Santosh Mane व PSI Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही CCTV footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय 38 वर्ष, राहणार अनवा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही API Santosh Mane करत आहोत.